नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे साबुदाणा वडे. तर इथं साबुदाणे मी भिजत घातले होते, बघा चांगले असे भिजलेले आहेत. आता ताटामध्ये साबुदाणा काढून घेतला आहे, त्याच्यात मीठ टाकून घेते, हिरव्या मिरचीचा ठेचा आणि थोडंसं चिली फ्लेक्स आणि बटाटा. ते सगळं मिक्स करून घेते. आता हे मॅशर घेतलंय, याला मी असं थोडंसं हे करून घेते, म्हणजे साबुदाणा जरासं फोडते. त्याच्यामुळे काय होणार की जेव्हा आपण साबुदाणा तळणार ना की तेव्हा ते उडलं जाणार नाही, म्हणून थोडासा असा साबुदाणा मॅश करून घेते. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. आता हे पुन्हा मिक्स करून घेते. सगळं मळून घेतलं मी. हाताला थोडं थोडं तेल लावून असे आता गोळे करून घेते. थोडासा असा दाब देऊन असे चपटे असे सगळे गोळे मी आता करून घेते. आता कढईमध्ये तेल ठेवलंय, तेल गरम झाले, आता याच्यात वडा सोडून घेते. हे बघा, असं दोन्ही बाजून मी असं आता भाजून घेते. बघा तळून झाले, आता काढून घेते. आता अशाच प्रकारे सगळे वडे मी तळून घेते. आता मी सगळे तळून घेतलेत. हे बघा, असे कुठं सुद्धा वडा फुटला नाही, कारण ते आपण मॅश केलं ना त्याच्यामुळे वडा फुटलेला नाही. हे बघा, अशा प्रकारे आपले उपवासाचे वडे तयार दह्यासोबत खाण्यासाठी. तुम्हाला जर आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.